मंडळी, 25 जून वार बुधवारी या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या आषाढ अमावस्या आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने बनत आहे दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग. 12 राशींमधून या काही राशी होतील धनाने करोडपती मालामाल. आता स्वतः भगवान शनिदेव या काही राशींची सर्व दुःख संकटे समाप्त करणार आहेत आणि त्यांच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद, ज्यामुळे या काही राशींचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच काही भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहे, ज्यांच्यावर या आषाढ अमावस्येच्या दिवशी भगवान शनिदेवांची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या येते, परंतु आषाढ अमावस्येचं एक वेगळंच महत्त्व आहे. यावर्षी आषाढ अमावस्या तिथीचे आरंभ 24 जून संध्याकाळी 6:59 होईल आणि समाप्ती 25 जून संध्याकाळी 4 वाजता होईल. उदयतिथीनुसार आषाढ अमावस्या 25 जूनला साजरी केली जाईल. मान्यतानुसार त्या दिवशी पवित्र नदी, धार्मिक तीर्थस्थानावर स्नान दान केल्याने सगळे पाप धुवून जातात आणि मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. मान्यतानुसार या दिवशी पितरांचे श्राद्ध केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. अनेक लोक गंगा, यमुना किंवा अन्य पवित्र नदीत स्नान करून पितरांचे तर्पण आणि श्राद्धकर्म करतात. या दिवशी भगवान शिव, भगवान विष्णू आणि सूर्यदेवांची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वृद्धी होते. अमावस्येच्या दिवशी उपवास आणि ध्यान केल्याने आत्मा देखील शुद्धीकरण होते. तसेच या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं देखील शुभ मानलं जातं. चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना आषाढ अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे भगवान शनिदेवांचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व कष्ट दूर होणार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय शनिदेव महाराज. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाले तुमच्यावर भगवान शनिदेवांची अपार कृपादृष्टी बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला धनलाभ प्राप्तीची संभावना आहे. या राशीच्या लोकांना व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होईल. जी लोक नोकरी करतायत त्यांना पद मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर जी लोक विदेशात जाऊन नोकरी करण्याची इच्छा ठेवतात किंवा शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना विदेशात नोकरी किंवा शिक्षण घेण्याची संभावना देखील बनत आहे. सोबतच या राशीच्या लोकांच्या भौतिक सुखामध्ये देखील या काळामध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. जी लोक व्यापार करतायत त्यांना त्यांच्या व्यापारामध्ये जादा मुनाफा देखील होण्याची संभावना बनत आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या सर्व कामांना सफलतापूर्वक पूर्ण या काळामध्ये करताना दिसाल. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट मिटणार आहेत. तसेच तुम्हाला तुमच्या जीवनात मिळणार आहे अपार आनंदच आनंद, ज्यामुळे मकर राशीवाले तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीवाले भगवान शनिदेवांच्या कृपेने आता येणारा हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला राहणार आहे. भगवान शनिदेव तुमच्यावर खूपच जास्त प्रसन्न आहेत. तुमच्या मान सन्मान आणि प्रतिष्ठेमध्ये या काळामध्ये वृद्धी होताना दिसेल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा देखील केली जाईल. या काळात तुम्हाला सफलताचे नवीन अवसर देखील प्राप्त होणार आहे. त्या अवसरामुळेच तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. जी तुमची थांबलेली कामे होती ती वेळेवर पूर्ण होताना दिसतील. तसेच जे काम तुम्ही सुरू करू इच्छिता त्या कामात तुम्हाला सफलता नक्कीच प्राप्त होईल. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला धनलाभ प्राप्तीचे अनेक अवसर प्राप्त होतील. त्याचबरोबर तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या व्यापारात वृद्धी होईल. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होईल. तसेच नवीन वाहन किंवा घर खरेदीची योजना तुम्ही जर बनवत असाल तर ती योजना तुमची अवश्य सफल होईल. हा काळ पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे, त्यामुळे सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीवाले भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने लवकरच तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळण्याचे योग देखील बनत आहेत. तुमच्याद्वारे केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा बेहतर झालेली पाहायला मिळेल. तुमची थांबलेली कामे पूर्ण होतील. मित्रांना भेटणं होईल. तसेच या राशींच्या लोकांना अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठे यश प्राप्त होणार आहे. परिवार आणि जीवनसाथीचे तुम्हाला पूर्ण सहकार्य या काळामध्ये लाभताना दिसेल. तसेच तुमच्या मधुरवाणीमुळे तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण होतील. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या धनाशी संबंधित सर्व समस्या आता दूर होणार आहेत, कारण भगवान शनिदेवांची कृपादृष्टी तुमच्यावर बनत आहे. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीवाले भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर देखील बनत आहे. तुम्हाला या काळात फक्त धनलाभच होणार नाही तर तुमच्या व्यापारात खूप प्रगती झालेली पाहायला मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळेल. व्यापार करणाऱ्यांना व्यापारात अधिक मुनाफा होईल. धनलाभ प्राप्तीचे अनेक अवसर कन्या राशीवाल्यांना प्राप्त होणार आहे.
जी लोक संतानप्राप्तीची इच्छा ठेवत आहेत त्यांना संतानप्राप्तीचे सुख देखील या काळामध्ये मिळताना दिसेल. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. प्रेमसंबंध मजबूत राहतील. तुमच्या सर्व मनोकामना या काळात पूर्ण होताना दिसेल. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा मजबूत झालेली पाहायला मिळेल. ज्या लोकांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे, कारण त्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील या काळामध्ये नक्कीच होऊ शकते. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीवाले आषाढ अमावस्येचा दिवस तुमच्यासाठी खूपच बेहतरीन राहणार आहे, कारण आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला नक्कीच भेट देऊ शकता. त्याचबरोबर तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तसेच या काळामध्ये तुम्हाला देखील धनलाभाची पूर्ण संभावना बनत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांची पूर्ण साथ मिळताना दिसेल. त्याचबरोबर वर्षानुवर्ष तुमची अडकलेली कामे या काळात सफलतापूर्वक मार्गी लागताना दिसतील. त्याचबरोबर जी काही तुम्हाला गुंतवणूक करायची असेल ती गुंतवणूक तुम्ही या काळामध्ये नक्कीच करू शकता, कारण त्या गुंतवणुकीचा तुम्हाला भविष्यामध्ये फायदाच फायदा होताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये सिंह राशीवाले भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे. त्यामुळे तुमची मनासारखी एखादी इच्छा नक्कीच या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. तसेच प्रेमसंबंधांसाठी हा काळ अनुकूल असणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना आषाढ अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे भगवान शनिदेवांचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्या राशी होतील धनाने करोडपती मालामाल. त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख कष्ट संपणार आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.